तुम्ही फक्त हा मागा फक्त.
मागा ना भाऊ, बोला ना तुम्ही.
सांगा तुम्ही, सांगा काय होतंय.
तुम्ही सांगा ना,
तुम्ही ठेप्यावर मागा ना एकदम.
तुम्ही बोला ना काहीतरी.
तुम्ही एक शब्द. आम्ही आता चौदा हजार रुपये.
दहा हजार मग.
मग काय तुमचा राग आला का मला? आमचा राग आला का?
अजिबात नाही, अजिबात नाही.
हे बकरी घ्यायची मला हे एकवीस हजार रुपयाचा
हा फायनल द्या घ्याय सांगा तुम्ही, द्या घ्याय सांगा.
तुम्ही सांगून टाका. नाही ना, तुम्ही लईच कमी मागू राहिले.
नाही कमीच नाही मामा.
चौदा हजारची मागते ते म्हणतात, लई कमी मागते ते
फायनल सांगा बरं किती द्यायचं फायनल सांगा, फायनल सांगा.
म्हणतात. नाही बस सांगितलं त्या भाऊ, फक्त बोवणी करा तुमच्या हातची.
दादा फक्त बहुणी करायची आहे मला.
एकच बोलू का?
हो बोला, खेळा, एकच बोला खेळा.
एकच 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 सतरा हजार रुपये.
हो हो सतराचे ना,
आता दिला हो ठेपा चौदा झाला सतरा ठेपा दिलाय भाऊ.
हा
आता चौदा झाला ठेपा सतरा ठेपा.
डायरेक्ट पंधरा रुपया उचलणार आम्ही सतरा मधला. म्हणजे ना
सतराचे आमच्या घरात नाहीये. घ्या, आम्हाला फक्त पाचशे रुपये डाक पाहिजे, फक्त जास्त नाही पाहिजे.
दादा विष्णू खाली उभा आहे, फक्त मला बहुणी करायची, फक्त बहुणी करायची.
फक्त पाहुणे करायची मला. तू जर पाचशे रुपये खड्डे पाडा त्याच्यात तरी चालेल मला. कशात?
गेला गेला शब्द, गेला शब्द, गेला शब्द, गेला शब्द गेला.
वीस हजार मध्ये नाही हो, घे एवढं नाही.
मग तुमच्याच घरी दिवा लावायचा.
नाही आम्ही बोलतच नाही तसं, आम्ही बोलत नाही ना.
ए, तिला इकडे काय चाललंय तुझं काय चाललंय तिला?
पाचशे कमी द्या मला बस.
बोला एकदा बोला
हा नाही बोलायला नाही जागा दादा, अजून बोलायला जागा नाही,
बोला बोला बोला.
हो दादा एक बोलू का?
बोलायला जागा नाही.
हो
फक्त मान ठेवायचा तुम्ही, ते हो म्हटले, फक्त मान ठेवा. अठरा हजारला दिली.
नाही नाही
नाही रे भाऊ, नाही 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 रे भाऊ, नाही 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 हो.
द्या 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 आवा द्या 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 द्या.
हा हा
त्यांना विचारलं नाही मी, त्यांना विचारलंच नाही मी, त्यांना विचारलंच नाही मी, त्यांना विचारलं नाही.
आकाश बोलला ना, अपमान करू नका.
मा अपमान कोणी करत नाही.
कशी नोट वापरायची का
आकाश भाऊ घेणार
आता घेऊन घ्या मग, आता नोट घेऊन घ्या, आता नोट घेऊन घ्या, आता नोट घेऊन घ्या, आता नोट घेऊन घ्या.
नाही नाही
मी बोलत नाही एवढं मग आता.
तेवढी बैद्रे बी नाही आपली.
हा
कसं मग तुला माहित फायनल
हा
आता घेऊन घ्या. तुम्ही एक शेळी घेताय म्हणून विषय, पट्टीचा भाग वेगळा असतो.
नाही नाही रिटर्न घ्यायची ना.
हा ते
तुम्ही तुम्ही पट्टीचा सौदा केला ना, तो सौदा वेगळा बसेल.
हा हा
तुम्ही एक बोलले ना म्हणून त्यांनी एकच दिला, असा विषय. ते पण ते माझ्या शब्दाला मान ठेवलाय, मी त्यांच्या शब्दात
फक्त बहुणी करायची आपल्याला फक्त.
आम्ही फक्त आहे ना तिचं काहीच पाहिजे नाही, आम्ही फक्त तिचं आहे ना ठेका पाहिला आणि
एवढं बोलत नाही.
दादा?
ठेक्यावर तुम्हाला पैसे
ओ
अ तुम्हाला
लावले.
दादा, दादा
फसवणार रे. ओरिजिनल धनगर म्हणते, जय मल्हार म्हणते, जय मल्हार शेवकरी आपण.
आम्ही
कोणाला विचारा तुम्ही आपला रेकॉर्ड.
हा लक्ष्मी आमच्या लक्ष्मी त्याची हलगी येणार नाही.
आम्ही लक्ष्मीला नाव नाही ठेवणार, आम्ही लक्ष्मीला नाव नाही ठेवणार, आम्ही लक्ष्मीला नाव नाही ठेवणार.
हा
आदेश अरे परा आता राजेश तू मला पाणी आणलं बेटा बाहेर.
आव
अठरा नाही, मी सतरा म्हणतोय.
काय माग बॉटल तुमच्या माग बॉटल ला
आकाश भाऊ काय म्हणते ना, आकाश भाऊ काय म्हणते की अठराला
नाही मी देत नाही आता.
बाबा तुमच्या माग
आता तुम्ही घिसा भाऊ, माझं होतं बोलायचं का, आम्ही बोलून दिलं.
मग कसं सतराला करा फायनल, करा फायनल.
थोडे
बाबा इथं बॉटल पाणी प्यायची.
ऐका ऐका, नाही नाही हो का, नाही नाही ऐका, मी दादा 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 मी मी फक्त काय करतोय, मी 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 काय करतोय तुमच्यात मध्ये करतोय फक्त फक्त मी तुमच्यात मध्ये करतोय.
नका फसू नका, हो फसू नका, हो फसू नका, हो फसू नका, हो फसू नका. ते मान्य मला
मला काय त्याचं एक रुपया घ्या तुमचा घ्यायचा का द्यायचा का
द्या पाणी.
दादा.
त्याचे त्याच्यात काय नाही नाही
मला जर पाचच रुपये उरले, ऐकून घ्या, पाचशे रुपये उरले ना तर मी फटक्यात भाऊनी करण, फटक्यात फटक्यात करण.
मी मोकळा मनाने दिला दादा.
हे फक्त तुमच्या
त्याच्या तोंडाकडे बघायचं थाप मारायची, त्याच्या तोंडाकडे बघायचं थाप मारायची.
कोणाच्या तोंडाकडून नाही.
मारा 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 नाही मारा
मी फक्त काय सांगितलं तुम्हाला, पाचशे कमी फक्त सांगितलं तुम्हाला वीस हजारला. आणि जर तुम्हाला मान ठेवायचा असेल तर फक्त या भाऊच्या बाहेर जाणार नाही.
मारा मारा.
तुम्ही उत्तर काय दिलं माझा कायमचा माणूस येतो. पटलं तर घ्या, नाही पटलं सोडून द्या.
अठरा म्हणजे
अठरा म्हणते नाही, अठरा बोललोच नाही मी, अठरा बोललोच नाही.
मी बोललो अठरा, त्यांनी बोलले.
मी घेतोय नाही नाही मावशी किंमत बोलेल मी तुम्हाला
नाही सौदा करेल नाही मावशी नाही अगोदर पण एक शेळी घेऊन.
नाही.
हा
मग मी बोलेलच नाही.
आणि तो भाऊ आहे माझे.
किंमत बोलली पण नाही.
पंचवीस हजार रुपयाची. नाही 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 मला हां नाही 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 सर,
ते पंचवीस पंचवीस सर्व खोटा शेत आणि फक्त बावीस हजार तिने एक मावशी चारा खाता बच्चे एक बच्चे चारा खाता म्हणून तुला बावीस हजार
मला उपास तापास आहे.
नाही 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 नाही
जाव जरा इतका दूर तुम्ही बोला मला अपमान करतस का?
कशी केवढ्यात दिली?
तुम्ही आपण नाही करून मग पंचवीस हजार पाहिलं मग
हा धरा. नाही नाही एक चारा खाता बच्चे
कस
थोडे नाही ना नाही सर, मला नाही परवडत.
बावीस हजार रे दादा तुम्हाला हात जोडी विनंती मावशी दूर हा नाही मला दोन हजार एक बच्चू चारा खाताय मी तुम्हाला देतोय ते नाही तुम्ही फर्स्ट
बावीस नाही, वीस दिले मी. वीस. या बाय, नाही नाही, या बाय, नाही नाही. हा तुम्ही आणा तो भाऊ मध्यस्थी आणि माझे व्हिडिओ पहा मी दहा
या रुपये कुठे नाही मग
मी काय म्हणतोय ना, तुम्ही किंमत केली ना काय, ज्या मावशी अगोदर एक शेळी घेऊन गेली ती शेळी ह्याच भावाने घेऊन गेलेले आहेत.
आणि व्हिडिओ पहा.
म्हणून मावशी डायरेक्ट तुम्हाला वीस हजार तुमच्या हातात वीस हजार वीस हजार मावशी तुमच्या हातात काढून दिले.
आकाश आकाश हे एक एक गोष्ट एक गोष्ट बोलायचं ते शेळी बारी ते शेळी बारी खरं बोल तू काय व्हिडिओ काढतो
हां नाही
शेळी आता मावशी पाहते, मावशी घेऊन गेली शेळी, तर मग आता ही पण घेऊन जाणार मावशी
मी तुम्हाला चार गिऱ्हाईक आणले.
असं.
नाही मान्य आहे मला, पण नाही काय काय मला पोटावर नको मारू काय
पंचवीस नीच ऑफर आहे माझी.
हं
पंचवीस ने ऑफर सांगितली मी, चार गिऱ्हाईक घेऊन येते.
नाही. पंचवीस अपुरा आहे पण मला नाही
मावशीने का तुम्हाला सतरा अठरा हजार केलेले नाही आहेत, डायरेक्ट वीस हजार तुमच्या हातात देऊन दिलेले आहेत.
आम्ही पंचवीसच सांगितलं.
व्याजबाजी कर नाही.
जाऊ दे जाऊ
काय कोणता हिशेब कर बकऱ्या दिल्या ना तू अशा कशा बकऱ्या ऐकतील?
पाचशे घेऊन या आता, पाचशे रुपये माझ्या भावाकडून
नाही
मावशी मी तुम्हाला कसा हात जोडतो त्याच गावाला
साडी नको का?
नाही
फक्त माझा शब्द एक चारा खाता बच्चे नाही नाही एकवीस हजार नाही.
गडी बावीस सांगते गडी मध्ये
करा बोनी करा भाऊनी करा भाऊनी करा तुम्ही करा बोनी करा.
मला नाही परत सराव काही कस काय कोणत्या हिशोबाने बकऱ्या दिला तू काय मला समजून जातो. ए बकरी दाबावे
नाही नाही थोडा पाय पडा देणार मला
काय पाय पडत ना
मी पडले ना, माझा उपास आहे देवीचा.
द्या मन मोकळेपणा द्या,
जेवा जेवा मावशी हा
जीव घाले नका द्या, द्या हो मान आता काय तुम्ही त्या मावशी मान दिला जा दिदीने एकवीस हजारने.
मला नाही परवडत.
मित्रांनो एकवीस हजार दिली. काल दाखवा पुन्हा एकदा.
हा.
मित्रांनो शेळी शेळी
ओ जर्सी गाय जर्सी गाय
शेळी शेळीमध्ये फरक असतो.
हा पूर्ण शूटिंग अच्छा आहे. मा घरी
बघू द्या क्वालिटी. हे बघा मित्रांनो,
बकऱ्या
बकऱ्या कुठं आला तुझं? बकऱ्या कुठं आला तुम्ही?
ए शब्द नेमन धर
बकऱ्या कसं
काय बकरी
हे बकरी बघू द्या.
का बरे नाही जाऊन नाही मध्ये बांधून बकऱ्या मध्ये बांधून समा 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 समा
ही पाट आहे पहिला त्याची पाट. बकऱ्याने उठवलं त्याने, सगळ्या बकऱ्या भरून गेल्या. हे बघा
उठाले जप्त बकऱ्या
सगळ्या भरून टाकल्या बकऱ्या त्याने.
मग ही बचत बकरी उठाड पहिले. ही बचत बकरी उठा.
हा ना,
आई बी करू दे, आई बी करू दे, आई बी करू दे.
बकऱ्या उठवला नाही त्यांनी.
चल सागर, चल ना तू. आप तू चल ना पटापट. तुका भेटायला कपडा मारायला गेलं खरं विषय त्या सोमल्यानं.
ही पहाट आहे मित्रांनो पहिल्या होताची. ही बघा, ही दुसऱ्या होताची पहाट आहे. गाभण आहे बघा, गोलवार शिंगडी बघा. हे बघा, लालचा जोडा जोडा आहे. हा ना,
बकरा गाडी आली होता. ते तुझ्या आपल्या घरी.
मित्रांनो बघू शकता तुम्ही, भर पावसामध्ये तुम्हाला शेळ्या ह्या निंबाचा चारा खाताना दिसतील.
नेमन टाका.
आता पावसाळा सुरू आहे तुमचावाला, सगळीकडे चारा उपलब्ध आहे, तरी देखील ह्या शेळींना निंबाचा चारा तुम्ही कुठल्याही महिन्यात द्या, बारा महिन्यामध्ये कधीही द्या, कधीही चारा खाताना नाक तोंड मोडणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, चारा खाताना एक दुसऱ्या शेळीला मारणार नाही.
काय
एक झुंडमध्ये त्या एका ह्याच्यात खात असतात, एक शेळी इकडे का एक शेळी तिकडे, या पद्धतीने खात नाही ते.
आता फक्त आता पहिलाच घास काढला तुम्ही. हा मग पहिला येते दोन दोन घास येते.
तर मित्रांनो बाजूला बाजूला
एकच नंबर आहे.
आता मावशीने त्या अगोदर देखील एक शेळी घेऊन गेले, जनलेली शेळी.
तुम्ही ना
मावशी शेळी वगैरे कसं काय तुमच्याकडे आता ती
फक्त तो खाली दाव
व्यवस्थित.
व्यवस्थित आहे का? घेऊन गेले तेव्हा कशी होती ती शेळी?
दिसायला खराब होती पण
खराब होती ना? बच्चे तीन तीन दिले ना?
तीन बच्चे.
मित्रांनो ही मावशी तीन बच्चे दिलेली शेळी घेऊन गेले होते. दिसायला शेळी गाडीतनं आली तेव्हा लय खराब होती, पण मावशींनी शेळी चांगली केली, कारण की ती मावशींची जिद्द होती, ती चिकाटी होती शेळीबद्दल, शेळी पालनाविषयी. तर पुन्हा एकदा त्या शेळी घेण्यासाठी आलेले आहेत. आता देखील जनलेली शेळी घेत आहे. तर सांगायचा अर्थ असं मित्रांनो, भरपूर जण आहेत की शेळ्या घेऊन जातात, मग नंतर कमेंट करतात की शेळी अशी झाली तशी झाली. आता हे मावशी बघा, एक एक शेळीसाठी ही कार घेऊन येतात, एम एच पंधरा. ज्यावेळेस ती शेळी घेऊन गेले त्यावेळेस ती शेळी लय खराब होती, कारण की तीन बच्चे मित्रांनो तिने गाडीत दिले होते आणि तीन बच्चे दिल्यानंतर शेळीची जी ताकद होती अंगातली, त्या अंगातली ताकद भरपूर म्हणजे ब्लड वगैरे जातं शेळीचं, लय ताकद जाते मित्रांनो. कुठलीही गोष्ट असो, शेळी असो, म्हणजे बाई असो किंवा म्हैस असो, डिलिव्हरीनंतर तिचा हा दुसरा जन्म असतो. तर तिने मित्रांनो तीन बच्चे दिले होते. तीन बच्चे दिल्यानंतर मित्रांनो शेळीची ताकद खूप कमी होऊन जाते. तरीसुद्धा मावशीने त्या शेळीला एकदम चांगली रिकवर केली. ही असते मित्रांनो शेळी पालनाविषयी आवड. आता देखील मावशीला जनलेली शेळी पाहिजे.
फोन केला हो, चलतच होती ती.
तसं ना काही नाही. तसं नाही
इकडे इकडे आला
आता याची कास बघा, बघा मित्रांनो याची कास वगैरे.
काय गाभण थोडी झालेले ना.
जणले जणले तीन बत्ती गेले जरा तिला मावशी फोटो काढला ना.
हा, मग त्या दिवशी पण व्हिडिओ होता, कालचा पण व्हिडिओ पाहिला ना, जंगलात फिरताना वगैरे मग
हा हा, मी मी चालत होतो काल.
हात शर्ट वगैरे होत.
तर मित्रांनो शेळी वगैरे एकदम मस्त शेळी आहे, एकदम भारी शेळी आहे. हिने तीन बच्चे दिले आहेत.
फक्त बघून मावशी जात करायची आपल्याला.
मला कर ना कर ना तुला कोण
थोडं चरू द्या.
खाऊ का मावशी तिला जरा?
खाऊ दे.
नाही, आम्ही दोन तासात जातो ना, गेल्या गेल्या ते काय करते, पाणी ठेवते. पाठवले ना.
हा सर.
कवड्या घालेल होत्या.
त्यांचे ते शोकी आहेत ते.
बापरे, एकशे एक किलो बऱ्याच बकरी राहते.
ते दोरा कापून घेतला तुमचा.
चालेल चालेल चालेल. कवडी पडून गेले वाटतं.
आम्ही तिला तोडे घंटी इतकं छान
हां
ते ते- ते काही नाही पाणी ते
केलं माहिती पोळ्याच्या दिवशी.
पोळ्याच्या दिवशी का?
आज तर काही नाही का बरं का ताई
व्हिडिओ टाकायला लावले.
हां
मावशी, आज काही दिसणार नाही, पण सकाळीशी पकडी दिसत म्हणजे घरात
आता शेळ्या बघा तुम्ही, ज्या वेळेस शेळ्या गाडीतनं उतरल्या तेव्हा तुमच्या नजरेत बसत नव्हता. आता फक्त थोड्या चरल्या शेळ्या, जास्त नाही, फक्त थोड्या चरलेल्या आहेत आणि पाणी पिल्या थोडं, अजून आराम नाही शेळींचा. जशा आल्या शेळ्या तशा शेळ्या भरलेल्या तुम्हाला दिसत आहे. अजून या शेळ्या थोड्या सुकल्यानंतर थोड्या अजून चांगल्या दिसतील मित्रांनो, आराम झाल्यानंतर. आता ही तुम्हाला पट्टी बांधून दाखवली आहे, ही सगळी एक नंबर मापाची पट्टी तुम्हाला बांधून दाखवलेली मी. तर आणि त्याच्यानंतर मित्रांनो इकडे काही पाठी देखील आहे, जे तुम्हाला दिसत आहे पाठी वगैरे, काही थोडं छोटं माप, पण हे जे सगळं मोठं माप तुम्हाला बांधून दाखवलेलं आहे. आता एक एक शेळी देखील तुम्हाला दाखवेल. आता अगोदर तुम्ही शेळ्या बघून घ्या, गाबणी कासी कासी दाखवा. हे बघा मित्रांनो पक्की, आता भरपूर लागायची अजून निम्मी लागायची बाकी कास, निम्मी लागायची अजून बाकी कास.
पाड्याच्या पाड्या आहे. हा पाड्याच्या पाड्या आहे.
हे बघा, ही पण वस्तू बघा, एक नंबर वस्तू आहे.
हम्म
त्याच्यानंतर इकडे दाखवा, ज्यावेळेस ज्या वेळेस गाडी उतरली त्यावेळेस माझं देखील डोकं बंद पडलं होतं, कारण की तिथे शेळ्या काय दिसत होत्या आणि आता काय शेळ्या दिसत आहे.
पा हा पा होऊन घ्या.
बरोबर,
पाड्याच्या पाड्या राहायचं कबूल करायचं.
हे बघा आता या शेळ्या मित्रांनो, मागे जो गाडीमध्ये जो हेल्परी होता त्यांनी उचललेला नाही, थोडा भरून गेला पावसामुळं, बसून गेला असेल तर.
बघा बघा
हे बघा, हे पण
दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्यात दुसऱ्या तिसऱ्यात.
दुसऱ्या तिसऱ्यात.
बघा पा शेळ्या.
हे बघा मित्रांनो कास बघा,
बघा
हे बघा मित्रांनो. त्याच्यानंतर हे बघा, हे वस्तू बघा,
पा बघा.
हे बघा संपूर्ण मित्रांनो तोलाच्या शेड तुम्हाला दाखवतोय.
हम्म
एकही शेळी आतापर्यंत जेवढ्या पाहिल्या पण त्याच्यात कच्ची बघायला भेटली नाही.
हम्म पा
पुढे बघू अजून, हे बघा वस्तू अजून, क्या बात आहे.
हम्म बघा
इकडे बघा, ही पण बघा, ही पक्की गाभण हा. त्याच्यानंतर अजून इकडे बघा अजून वस्तू ही पण.
बघा
आता हे माप बघा, हे बघा माप,
पाड्याच्या पाड्या मस्त. हा माप माप आहे.
हे बघा ही कच्ची फक्त, पण माप आहे तिचं मोठं. शेवटची दाखवा, या बा जोडा अजून लालचा जोडा एक नंबर आहे. हे बघा ही पक्की गाभण आहे.
पा जनावर आहेत.
या पण दाखवा हा जोडा.
पा
हे बघा ही पण जनावर आहे.
नाही बा.
हा मित्रांनो एवढं पूर्ण पट्टीमध्ये फक्त दोन शेळ्या कच्च्या दिसल्या आपल्याला, पण जे माप आहे मित्रांनो, हे माप संपूर्ण बघा, माप कसं एक नंबर माप आहे. तर माप बघा सगळं पाल्याच्या पाल्या माप आहे. आता तुम्ही मला एक एक शेळी सोडून दाखवा थोडं, म्हणजे आपल्या ज्या दर्शक आहे त्यांना देखील एक शेळी नजरेत बसेल कशी शेळी असं. पहिल्यापासून या ऐकून या, जिथून दाखवल तिथून या. बघा मित्रांनो संपूर्ण मोठं माप आहे मित्रांनो हे. आता जवळपास तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा शेळ्या मित्रांनो या. हे तुम्हाला दावणीला बांधून दाखवले, अजून आहेत शेळ्या.
एक नंबर शेत बकरे फक्त गिऱ्हाईक नाही आपले भरोसा शेत.
हां
बकरे दोन दोन लिटर दूध काढाले गॅरंटी बकरीवालाने.
अच्छा,
हा,
दोन दोन लिटर दूध काढा ना, दोन दोन
हे बघा मित्रांनो माप बघा,
दोन दोन लिटर दूध.
कमी नाही काढा ना. हा
हे बघा माप बघा.
हा,
माप नाही, पाडीच्या पाडी शेळी.
बरोबर, सोडा सोडा सोडा, जाऊ द्या.
हे हे बा हा
चार चार जण उचलायला लागा तुम्ही, चार चार जण उचलाले.
हा
बरोबर. हे बघा मित्रांनो, वस्तू म्हणतात तिला. हे पण बघा, हे बघा, हे पण बघा,
पा
तू दहा बकऱ्या मिळतील नाही. ऐ सागर, कसं आहे त्या? कुठे गेले? आणि नंतर ब्रिज खाली गेलो.
हे पण बघा, माप बघा मित्रांनो.
पा शेळी माप दे का माप.
मित्रांनो हे जे माप होतं हे तिसरं वेतामध्ये माप बनतं, तिसरं चौथ्यामध्ये माप बनत असतं.
हा पाड्याच्या पाड्या दोन दोन लिटरला कमी पडणार रे शेळी.
हा हो,
दोन दोन लिटर दूध काढायचं, दोन दोन लिटर दूध कमी नाही काढायचं. हे घ्या
सोडून दाखवा, सोडून दाखवा. आपण काशी दाखवले संपूर्ण, आता सोडून आपण माप दाखवू.
पा
हे बघा होंडामध्ये बोळी शेळी.
पा पा
सोडा सोडा. मित्रांनो शेळ्या अजून थकव्यामध्ये तुम्ही बघू शकता शेळ्या कशा बसलेल्या आहेत थकव्यामध्ये. आता ही घरची शेळी बघा त्यांच्यावाली, ही पण काठवाडमध्ये थोडी मिक्स आहे. हे चारणारी शेळी, तो चारतो त्याच्यावाली शेळी ती, तो त्याच्यावाली आहे चारणाऱ्याची.
पा
आता ही बघा
तिसऱ्यात शेळी, तिसऱ्यात हा तिसऱ्यात तिसऱ्यात
मित्रांनो, सगळ्यात अगोदर हे बघा,
हॅलो, आता व्हिडिओ चालू आहे.
पा पा तिसऱ्यात तिसरं पोटात आहे.
हे पण हे बघा वस्तू बघा, माप बघा.
पाहून घ्या.
चांगला व्हिडिओ काढा.
हम्म
हो या एक नंबर माप आहे मित्रांनो, बघा तुम्ही माप बघा.
सदे सदे या सदे सदे उभं आहे फक्त.
हे बघा,
हा, आंबाट नाही, आंबाट
हा त्या मध्ये बो
सोडा सोडा सोडा. हे बघा मित्रांनो, हो हे बघा माप,
पा शेळी पा दुसरं पोटात आहे. हा पाहून घ्या. या इकडं. हे बा पा
हे बघा मित्रांनो. आता कुठेतरी शेळ्या नजरेमध्ये बसत आहे, नाही तर जेव्हा गाडी उतरली त्यावेळेस माझं देखील डोकं डोकं बंद पडलं होतं की शेळ्या का पण नजर बसत नाही असं. हे बघा तर मित्रांनो अजून दोन दिवस जर थकवा मध्ये जिरला त्यांचा थकवा तर शेळी.
पाहून घ्या, पाहून घ्या.
हे बघा वस्तू बघा, एक नंबर वस्तू आहे पण जवानीचा धडा आहे मित्रांनो.
दुसऱ्या जाप्याची, दुसऱ्या जाप्याची शेळी.
दुसऱ्या फक्त दुसऱ्या जापाची शेळी.
पाहून घ्या.
हे पण बघा, याची का कास दाखवा, याची कास दाखवा का.
तिसरं दाप. हा, तिसरं दाप आहे, तिसरं पा.
हे बघा, याची कास बघा मित्रांनो. मित्रांनो, जी शेळी पाहण्यासारखी मी तुम्हाला आवर्जून दाखवत असतो की शेळी बघा कशी क्वालिटी.
ते आंबे होते आमचे बरं का, ते आंबे कुठे?
असं सांगायचा अर्थ असं एखादी जर कच्ची असली तर ते देखील ह्याच याच्यामध्ये लागेल, ह्याच पोझिशनमध्ये.
हा, मग
आणि ही गाभण आहे, जाणल्यानंतर खूप लागते.
व्हिडिओ काढू दे पुरा.
जसं तुम्ही एक शेळी पाहिली, ती मावशी घेऊन गेली ती शेळी.
पा, पाहून घ्या.
हे बघा, हे गोडाचं माप आहे मित्रांनो, बघा
हा, पाहून घ्या.
लांब लचक माप आहे, उंच पूर्ण. हे बघा, हे गोल गोलवाडामध्ये.
पा, पाहून घ्या शेळी.
बरोबर,
तिसरं पोटात आहे.
ही गेटासहित आली वाटतं.
पा, दुसरं पोटात आहे. पा, पाहून घ्या,
इकडे दाखवा, येल भाजी लागली बघा.
पाहून घ्या. कस काय शेळी?
हे बघा मित्रांनो, खाली क्वालिटी. तर हा लाल जोडा, या लाल जोडा लाल जोडासाठी बरीच कमेंट होत्या,
हा, जोडा पा. हा,
त्यांना फोन देखील येतात लाल जोडासाठी. तर हा लाल जोडा बघा,
पाहून घ्या शेळी. पाहिली का? हे बा.
बरोबर. ही गोलवाडमध्ये लाल आहे मित्रांनो.
हा, कोणी म्हणणार नाही दुसऱ्या जापेची पाठ आहे, दुसरं पोटात आहे तिच्यावाल्या, तरी दोन लिटर कमी पडणार नाही एक टायमाला.
त्याच्यानंतर हो
पा पा शेळी दुसऱ्या दुसऱ्या जाप्याची.
बरोबर.
बाकीच्या शेळ्या काढून घ्या.
आता मित्रांनो एवढ्या टोटल जवळपास चाळीस पंचेचाळीस शेळी आहे गाडीमध्ये यांचीवाली. त्याच्यात तुम्हाला अठरा एकोणीस शेळ्या मी ज्या दाखवल्या, सतरा अठरा शेळ्या ज्या असतील त्या, बाकी देखील आहेत. आता कुठंतरी शेळ्या आराम करतील, घ्यायच्या असेल तर नक्की घ्या. एकच फक्त जनलेली शेळी त्यांनी विकलेली आतापर्यंत. अजून येतात त्यांचे कस्टमर वगैरे गेले ते घ्यायला.
पंचेचाळीस शेळ्या यायला, पंचेचाळीस.
पंचेचाळीस का?
हा, फक्त पंचेचाळीस शेळ्या आहे.
अच्छा
लोकांच्या ऐंशी ऐंशी राहते, तसे आपल्या चिगूर नाही भरेल.
अच्छा अच्छा.
माल तो माल आहे तेरी काट.